आपलं स्वागत आहे सतर्क चोवीस तास चोवीस बातम्यामध्ये आजची बातमी आपण प्रभाग क्रमांक एक मध्ये आलेलो आहोत प्रभाग क्रमांक एकमध्ये नागरिकांच्या काय समस्या आहेत नागरिकांनी मागील नऊ वर्षामध्ये जे यातना भोगलेल्या आहेत नेमका त्यामध्ये त्यांचा काय विकास झालेला आहे हे आपण जाणून घेण्यासाठी आज उस्मानाबाद धाराशिव प्रभाग क्रमांक एकमध्ये आलेलो आहोत तर नेमक्या नागरिकाच्या काय समस्या आहेत गेल्या वेळेस जो या प्रभागामधून निवडणूक लढवले होतं तो योग्य उमेदवार ठरला आहे का नाही व या ग गल्लीचा विकास झालेला आहे का नाही या प्रभागाचा विकास करण्यात आलेला आहे का नाही हे नागरिकाच्या समस्या आपण जाणून घेणार आहोत तर नेमक्या प्रभाग एक मध्ये काय समस्या आहेत व त्यांच्या काय पुढील समस्याचं निराकरण कोण करेल व त्यांचा उमेदवार कोण असेल हे आपण जाणून घेऊ तर चला प्रभाग क्रमांक एक मधल्या नागरिकांच्या समस्या जाणून घेऊयात वरती सव्वीस सत्तावीस वर्ष होते काय सुद्धा नाही का हाय असे हाय पाणी दुनियाच व्हायला लागले माणसं पडायला ते कोणाच गाड्या मोटर ही व्हायला आलं होतं गेल्या वेळेस काय मला कल्पना नाही बघा देण्यात नाही पाहिजे आता आणि कोण नाही आलेला रोड नाही नाल्या नाही अका पाणी कुठं टाकावं काय करावं उडवायचं पाणी साऱ्या रोडवर टाकावं लागायला <laughs> <की थे> <laughs> <त्रवाक्रमान की> <laughs> मला काही कळत नाही बघायला काय माहित आता हे गेल्या निवडणुकीत करताव करताव मंजिन केलंच नाही एका पोल तिथला सारा कल्लाय ती गाड्या मोटरा जायला तिथून दुनिव्याचं परेशानी आहे माणसावाला चलाही नाही पावसाळ्यात इतकं बेकार व्यवस्था होती बाई जोभाडे काय समस्या काय येत आहे का नाल्या हाय पण नाल्या काढाय कोण येत नाही कचऱ्याची गाडी येत नाही निवडून देता म्हणते हात जोडते ते पाया पडते कुणी येत नाही जात नाही पुन्हा दखल देत नाही इकडे काहीच करत नाही ते इकडे पुन्हा आता किती दिवस झाला नाले मरणाची घाण आहे तर कुणी इकडे दखल देत नाही मच्छर चावते ती शेजारी पाजारी घाण गुण मरणाची हाय अ तरी त्याला कोण बघत नाही करत नाही येतच नाही ती एकदा निवडून गेला का पुन्हा महागारी येत नाही निवडून घेच होय होय म्हणते ती पुन्हा नाही ते होय हा आमच्या प्रभागामध्ये आता जवळजवळ दहा वर्ष आठ वर्ष झाली निवडणूक होऊन पहिली त्याच्या आधी जे नगरसेवक होते त्याने केले बऱ्यापैकी काम केलेली आहेत त्यांनी अजून त्याच्यात सुधारणा व्हावी घंटागाडी नियमित यावी स्वच्छता व्हावी नाल्यांची ती साफसफाई व्हावी नाल्या पण केलेल्या आहेत बऱ्यापैकी चांगलं काम केलेलं आहे त्यांनी पण तिथून पुढे पण जरा घंटागाडीची ती सोय जरा लोक सारखं करावी नियमित नियमित तर राहावी त्याच्यात दुसरं काही जास्ती अपेक्षा नाही त्यांच्याकडून सध्या पाणी रस्ते आणि लाईटची कशी व्यवस्था आहे बऱ्यापैकी आहे लाईटची व्यवस्था करतात फोन केल्यावर ते येतात करतात काम व्यवस्थित करतात फक्त एवढंच की जरा नियमितता राहावी एवढीच अपेक्षा दुसरी काय नाही आता गल्लीमध्ये काय कमतरता आहे आणि तुम्हाला काय भाव असं वाटतं की काय व्हायला पाहिजे रस्ते अजून जरा चांगले व्हावे वाटतात रस्त्याचं आता अजून मूळ रस्ता म्हणलं तर आम्हाला गल्लीच्या बाहेर पडण्यासाठी रस्ता मूळ रस्ताच नाही आम्हाला आता गल्लीतले इंटरनल रस्ते झालेत पण आता रोडला जायचं म्हणलं तर आम्ही एखाद्याच्या एखाद्याच्या प्लॉटमधून जावं लागतंय आणि रस्ते झालेले आहेत त्याचे बी एक तीस टक्के काम शिल्लकच लगत आहेत अजून राहिलेले गेले आता जो सहा महिने झालं हे काम आता तुम्ही बघता कसे रस्ते झालेले आहेत ते त्याच्यावरचा अजून क्लिअर कोट काय म्हणते ती वरच राहिलेला अजून कार्पेट वरचे लिअर राहिलेले ते सहा महिने झाले ते हे काम होऊन ते वरचे वरचा कोट पडायचे आधी हे रस्ते खराब होऊन चालले नाही ओपन स्पेस आहे पण त्याच्यावर काहीच केलेलं नाही अजून त्याच्यावरती बी होत असेल करायला पाहिजे ते पण आम्हाला नाली रस्ता डांबर टाकले तरी सगळ्या रस्ता धुऊन चाललाय गाड्या अस लावायला सुद्धा जागण्या नाल्या सुद्धा पडायला लागले त्या असल्या नाल्या के केले तर पाणी बाहेर यायला लागले रस्ते बी व्यवस्थित नाही लाईटीची सोय नाही आम्हाला लाईट खांब एखादा पाहिजे होता खांबी दिला नाही आम्हाला पूर्ण लाईट आमची दोनशे फुटावर वायर सारखं कट होतंय माझं वायर तर रोड कधी बनवली रोड आता दो दोन तीन महिने झालं बनवलेले हे रोड अपेक्षा का डांबर टाकावं व्यवस्थित करावं न मुरुम भरावा नुसता खडी टाकली डांबर थोडं टाकले की झालं वाहून बी चाललंय न चौकून बनवलं आणि इथं थोडस दहा फुटाचाच बनवलाय पाणी पिण्याच पाणी येते आठ दिवसाला घंटा गाडी बी आठ दिवसालाच येते काय काही सुद्धा नाही कुठं जायचं नाही मंदिर नाही ना कुठं बाग बगीचा नाही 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 ना काय सविता संजय काळे माझ ना ज्ञानेश्वर इंगळे प्रभाग क्रमांक एक म्हणून जनतेच्या म्हणजे वेळोवेळी संपर्क साधला असता आवश्यक ठिकाणी उपस्थित राहून सोशल वर्क सामाजिक कार्य चांगल्या स्वरूपात आहे माझं ठीक आहे या प्रभागामध्ये तुम्ही कुठं कुठं सामाजिक व या प्रभागामधल्या काय समस्या आहे तिथलं काय निराकरण केलं आतापर्यंत काय पाहणी केलेली आहे ते के के तुम्ही इच्छुक आहात या प्रभागामध्ये कोरोनाच्या काळात अ लोकांना अन्नधान्याचे किट वाटप असो एकल पालक जे आहेत त्यांच्या त्यांना जे कोरोना मार्फ कोरोनामध्ये जे साणग्र योजना लागू केली होती त्यामध्ये पन्नास हजार जे अनुदान होतं ते लोकांना मिळवून दिलं आहे बालसंगोपन योजनेअंतर्गत एकल पालक असलेल्या अठरा वर्षाखालील मुलांना बावीसशे पन्नास रुपयाचा आर्थिक स्वरूपात लाभ त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे वयोवृद्ध महिला अपंग लो व्यक्ती पुन्हा विधवा महिला यांना आर्थिक स्वरूपात जे तहसील कार्यालयामार्फत विशेष योजनेमार्फत जो लाभ दिला जातो डीबीटी मार्फत तो मिळवून देण्याचं काम केलेलं आहे अशा प्रभागामध्ये समस्या काय आहेत आणि त्याचं निराकरण तुम्ही करणार आता या प्रभागामध्ये रस्त्याची कामे दर्जेदार दर स्वरूपात झालेले नाहीत एक ते इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून ही कामं केली जातात लोकसभेपासून जी कामं सुरुवात झालेली आहे ते अद्याप पूर्ण झालेले नाहीत आणि एक प्रकारे टक्केवारीचं राजकारण या कामातून केलं जात आपण काय करणार मोकाळ जनावरांचा बऱ्याच प्र दिसून येतो या प्रभागामध्ये त्याच्यावर जो प्रतिबंध लावण्याचं काम नगरपालिकेमार्फत केलं जात नाही वेळोवेळी आम्ही त्यासाठी पाठपुरावा केलेला आहे पण त्याची दखल घेतली जात नाही हा सध्या या प्रभागात ओपन स्पेस उपलब्ध नाही त्यामुळे बागबगीचे नाही ओपन स्पेस नाही ते एक पुजारीला ते मंदिरासाठी जागा दिलेली होती मंदिराची जागा आहे ते पण ते एका ना पुजारीच्या नावानं पुजा आहे तो त्या ठिकाणी मंदिर बांधून त्याचं ते चालू आहे म्हणजे पूजा चालू आहे सध्या स्वरूपात अमृतनगर नाला नाही काय नाही दुनियाची घाण हाय सगळी जाई घंटा गाडी ती येत नाही इकडे यायला कचरा ती दुनियाची ची लागते टाकायची ती तर गाडी ती याय दोन तीन दिवसाला आमचं तेवढंच म्हणणं हाय आहे बगीचा वगैरे आहे काय काहीच नाही तसलं बगीचा नाही काय नाही अजून तरी कोणीच आमच्याकडे आलं नाही काहीच नाही त्यानी रस्ते माझ घंटागाडी वगैरे राहते घंटा गाडी पण पंच दिन मी महिने एक पण चुक्कले नाही नारी काढणे का नगरपालिका लोक वगैरे आहे नाही आहे क्या है तुम्हारी समस्या और दूसरी बड़ी बड़ी सबसे समस्या क्या है बड़ी समस्या तो ये है हमारे गली में अगर कौन इंतकाल हुआ हमारा तो उसको खाना तक देने नहीं आता हम और मच्छर है डेंगू के प्रॉब्लम हो रही है बच्चों को और ऊपर से कैसा है अगर गए पाँच साल पहले जो आए थे वो पांच साल तक कौन अभी गली में आके पूछ रहा भी नहीं क्या क्या मसला है क्या हुआ क्या नहीं सीधा पांच साल के बाद आ रहे और दूसरा रह कुछ भी नहीं नाली कुछ भी नहीं है नाली नहीं लाइट नहीं रास्ता तो एक भी ठीक नहीं है ना रास्ता एक भी ठीक नहीं है और बोला ना जो मरा उसे खाना भी देने नहीं आता हम गली में चलने तक नहीं आता बुजुर्ग जो लोग आए उनको चलने नहीं आता ऐसे रास्ते बगीचा वगैरह कुछित नहीं है इतना कचरा है वो उठा रहे नहीं बगीचा कौन बनेगा एक एक प्रभागामध्ये बघा समस्या घणी झालेला आहे डोकराचा विषय काय आणि दुसरं राहिली नाली साफसफाई नाही मच्छरांची प्रॉब्लेम झालेला विषय त्याच्यात आणि काय झालं बाळ आजारी पडायला त्याच्यामध्ये काय हे समस्या आहेत आमच्या टायमावर येत नाही घंटा गाडी हा काय तसं काय नाही सत्य नाही नाही प्रभागामध्ये नाली रोड काही झालेलं नाही कुठल्याच धाराशिव मध्ये सगळीकडे काम झाले पण आमच्या प्रभागामध्ये झालेलं नाही त्याच्यामुळे मी अगोदर तर फक्त प्रायोरिटी माझ्या फक्त गल्लीलाच देणार आहे एक नंबर वार्ड साठी आणि मी अगोदर पण कामगार सुरुवात केलेली आहे तर सात आठ महिने झालं स्वतः मी वगैरे टाकून घेणे लोकांना समस्या सोडवणे आमच्या शिंदे साहेबांच्या ज्या विचार आहेत ते विचारधारावर आम्ही चालू केलेलं आहे माझं काम आता सध्या लोकांची पण आता आहे थोडीशी माझ्याकडं कल आहे तिकीट जर मिळालं तर हे लोकांच्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठीच मी आता तत्पर राहणार आहे एवढंच आहे सध्या तरी तेवढंच आहे तुम्ही त्याचं काय निराकरण केलं आतापर्यंत त्याच्यावरती तुम्ही कसं सोडवणार आतापर्यंत म्हटलं तर नाली आणि रोड अस्वच्छता कचरा डपो वाले लोक येत नाहीत कचरावाले पण घंटागाडी वेळेत येत नव्हती प्रशासनाला आम्ही सारखं निवेदन देत होतो कुठलंही झालेलं नाही पावसाळ्यामध्ये चिखल एवढा झालंय की लोक चालू पण शकत नव्हते त्यावेळेस प्रशासनाला खूप वेळा मी विनंती केली पण त्यांनी काही त्याच्यावर लक्ष दिलेलं नाही परत स्वतः मी मुरुम टाकून घेतलेला आहे त्याच्यानंतर लोकांना घरी जाऊन आपल्या त्यांच्या काय समस्या असतील ते मी सोडव प्रयत्न केलेला आतापर्यंत तेच काम करत आले कारण सध्या आमचं शिंदेसाहेब शिकवण्याच्या ऐंशी टक्के आपलं समाजकारण आणि विशेष राजकारण आणि तोच बस आम्ही पुढे चालवत आहोत एक नंबर वार्ड मध्ये जर तिकीट मिळालं तर नक्कीच मी माझ वार्ड नंबर एक वर आणण्याचा प्रयत्न करणार आहे काय नाव आहे आणि काय अडचणी मी इथं वीस वर्ष मध्ये राहतो मी माझ्या घराच्या साइडला दहा फुटाचा नाला आहे बंधारा तर त्याच्यामध्ये पूर्ण अशी पूर्ण गाहना आहे त्याच्या गहा नाल्यामुळे माझ्या घरातल्या माझ्या मुला पोरांना त्रास होतोय मच्छरचा त्रास असल्यामुळं आजारी पडत्यात दुसरी गोष्ट सांगा म्हणजे आता नगरसेवक आमच्या गल्लीमध्ये असून देखील कोणी आणखी काम आतापर्यंत कोणी केलेलं नाही तर पावसाळ्यामध्ये पाणी आल्यानंतर पूर्ण आमच्या घरामध्ये पाणी घुसतंय तर ह्याची मला असं वाटतं सरकारला माझी एक विनंती हात जोडून की आमच्या ह्या मात्र समाज आमचा पूर्ण या ठिकाणी पूर्ण राहतोय तर आमची कोण दखल घेत नाही तर त्यांनी पण आमची दखल घ्यावी आमच्या जी काही समस्या जी आहे आमच्या गोरगरीबाच्या तर नाली आमच्या गल्लीमध्ये काय रोड केलेत रोड घेत नाली काढा कोण येत नाही नालीमध्ये पूर्ण कॅरी बेग आहेत टायर आहेत सगळ्या ते मच्छर त्याच्यामध्ये पूर्णपणे वाहत आहे पूर्णपणे घरात मच्छर यायला चालवत आहे ही नाल्या काढायला त्यांनी ती सहकार्य करावं घंटागाडी येते गाडी कवायती एक महिना पंधरा एकदा गाडी आहे तर त्यांनी पण थोडस बाग बगीचा नाही शेवटी म्हणजे कुठे तर आमच्याकडे काय जे असते कुठलं ओपर पीस जागा अस कुठल्या गोष्टी मध्ये काय नाही लाईट लाईटची व्यवस्था आहे लाइटची व्यवस्था आहे जी आहे ती आहे आतापर्यंत कोण नगरसेवक आलेत का आपल्याकडे नगरसेवक आतापर्यंत आमच्या वराडामध्ये कोणच आलेलं नाही आलेलं नाही कोणच नाही आलेलं हे नालीची जी अडचण मेन मुद्दा आहे हे नालीचा विषय आहे काय ती नाली पूर्ण आधी करा त्यानंतर मग पुढला विषय आपण काय ते बघू कारण आमच्या त्या नालीमुळे आमची पूर्ण लेकरेबाळ आमचे पूर्ण आजरे पडले ती ती नालीचं पूर्ण काम पहिलं करून घे आमची एवढी विनंती आहे हा ही गल्ली आहे बिलाल नगर अमृतनगर म्हणून ओळखते पण आता नवीन बिलाल नगर टाकले त्यामुळे ते बिलाल नगर आम्ही त्या नावानं चालू आहे सध्या माझं नाव अक्षय लक्ष्मण जोगदंड मी प्रभाग क्रमांक एकमधील रहिवासी आहे आणि प्रभाग क्रमांक एकमधील समस्या रस्ते नाल्या स्ट्रीट लाईटची कामे आज परत आजपर्यंत समजा सेवालाल कॉलनीमध्ये रस्त्याचे कामं कधीच झाले नाही लाईट स्ट्रीट लाईटची कामं झालेली नाही जर मला शिवसेना बाळासाहेब ठाकरे गट उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि जर उमेदवारी जर दिली तर मी इलेक्शन लढवून निवडणूक लढवून हे प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मी प्रभागासाठी विकास काम करण्याचा पूर्णपणे ठाम माझा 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 विश्वास आहे आणि फॉर्म मी शंभर टक्के भरणार आहे पक्षाकडून जर तुम्हाला संधी नाही देण्यात आली तर तुमचं पुढचं काय विषय असणार काय करणार मी प्रभाग क्रमांक एक जे आहे ते शिवसेनेचा बाला किल्ला आहे आमचा पहिल्यापासूनच जे शिवसेने आमच्या पक्षाचा जे आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे मी करणार काय समजतात गल्ली मी सुनील भिकाजी क्षीरसागर काय आमच्या गल्लीमध्ये जे आहे ना म्हणजे थोडस समस्या आहेत ना नाली ना नाही काढलेली कुठं काय नाही आणि घंटा गाडी बी येत नाही एवढी परेशानी आहे की तुम्ही इथं येऊन बघून या म्हणा कुणाला बी या बघा व्यवस्थित व्हा बघा नाल्याचा हाल का आहेत कुठं कसं आहेत सगळं बघून जावा तुम्ही घंटा गाडीची गे गा? ना गेली ना चार आठ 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 दिवस आठ आठ दिवस घंटागाडी येत नाही बगीचा वगैरे बगीचा नावाचा चीज नाही कशाचे बगीचा आणि इथे इथं राहायला झाडायला नीट नाही बगीचा कुठली द्यायची तुम्हाला काय नाव आहे तुमचं आणि काय समस्या माझं नाव आकाशराम साहने मी एक प्रभाग क्रमांक इच्छुक आहे काही दिवसापासून पाच वर्ष झाले इथं आपण काम करत आहेत तर पक्षधारी पक्ष बी आपण त्यांना खूप मदत केली पाच वर्षात निवडणुकीला मदत केली त्यांची पाच वर्षात त्यांचा काही फोन वगैरे हो आपण फोन केला तर फोन उचलत हो नाही प्रभाग क्रमांक मध्ये काही विकास वगैरे हो काहीच असला नाही विकास काय बाग का नाही काही सुद्धा नाही बाग बगीचा नाही ना काय नाही काय नाही घंटा गाडी आठ आठ दिवसातून पंधरा दिवसातून एकदा येते पाणी पिण्याचं बी आठ दिवसातून एकदा येते लाईटीची आहे व्यवस्था आता नगरपालिकेने ते आता लोकांचे अर्ज वगैरे गेले असतील लाईटीची व्यवस्था केलेली हो काय नाव आहे माझं नाव अजिंक्य मुकुंद राजे निंबाळकर आहे तर इथं प्रभाग एक मध्ये ओपन महिला म्हणून सुटलेला आहे आरक्षण तर मी माझ्या घरच्यांना उभा करण्यासाठी इच्छुक आहे तर प्रभाग क्रमांक एक मध्ये समस्या बघायला गेलं गे तर एक वीस वर्ष झालं इकडं कुठल्याही कुणाचंही लक्ष नाहीये पहिले नगरसेवक होऊन गेले त्यांनी काय केलेलं नाही आताही एकशे सतरा कोटीचे जे रस्ते मंजूर झाले त्याच्यामध्ये पण मिल्ले नाव आहे मिल्ले आमचं ज्ञानेश्वर नगरपासून वर वर जेवढा प्रभाग क्रमांक एक आहे एक काही गल्लीचं नाव नाही आहे त्याच्यामध्ये तर जास्त करून समस्या म्हणलं तर रस्ता नाही हे म्हणजे मेन समस्या प्रभाग क्रमांक एक मधल्या लोकांच्या असं काही नाही ते सुद्धा नाही उलट वैयक्तिक मी आता आमच्या गल्लीमध्ये एक शिवालय बांधलेलं आहे त्याच्या साईडला पण आपलं तेच काम चालू आहे आणि त्यासाठी मी आमदार दादा पाटील यांनाही बोललोय तर आपलं ते करायचं चालू आहे काय समस्या काय आमचं छबुबाई नंदू लोंडे आम्हाला काय सुद्धा हिथं पी नाही सगळी कचऱ्याची गाडी तिकडला तिकडं जाते इकडे कचरा येत नाही गाडी ये पुन्हा म्हणते ती कचरा हिथं टाकू नका इथं लोक म्हणते ती आमचा जागा आहे म्हणते ती समजा इथं पाणी जायचं बंद व्हायला लागली हा संड्याचं पाणी समजा आमच्या दारा अंगणात आहे आमची डेकर बाळाने बसावं उठाव कुठं कुटा काय हो। राह आम्हाला अंगण नाही आम्ही उठले की आम्ही नालीवर बसता हा आम्ही आमच्या डेकरावर कुठे हिंडायचं कुठे फिरायचं त्यांची संड्याचं काढायला यावी गा माणसं गटारी काढावी हा अमृतनगर बिलाल नगर बिलाल नगर अन बिला बरं हो काय माझा ऐकाय निवडून किती त्याच्या टायमाला निवडायला हात जोडीत येते ती फलाना करा विस्ताना करा आम्ही तुम्हाला असं करता तसं करा पुन्हा आमच्या घराकडे यायला असं बघत नाही ती पाऊस पाहिलं तर तुमच्या घरात पाणी गेलं का म्हणून इचारा येत नाही मग आमचं चांगलं व्यवस्था व्हावी आमची व्यवस्था चांगली व्हावी आमच्या आता आमची तर गेली जिंदगी पण आमच्या लेकरवाहासाठी चांगली पाहिजे चांगले आमचे नेता यावं बी चांगलं आमच्याकडे लक्ष करावं एवढंच आमचं पुढील माहिती मी आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवेन की काय माहिती घेणार आहोत व या माहितीनंतर काय प्रतिक्रिया आपण नक्की द्या